उजनीत येणारी पाण्याची आवक घटली. उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येत असलेले पाणी कमी करण्यात आले. मंगळवार 6 ऑगस्ट सायंकाळी 6च्या तुलनेत आज बुधवार 7 ऑगस्ट सकाळी 6 वाजता दौंड विसर्ग 8053 क्युसेकने घटला. उजनी अपडेट पाहण्यापूर्वी तुम्ही नवीन असाल व आमचा चॅनल प्रथमच पाहत असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा व बातमी जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. आज बुधवार 7 ऑगस्ट सकाळी 6चे उजनी अपडेट. आज उजनीत एकूण पाणीसाठा 120.71 TMC असून त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 57.05 TMC आहे, तर धरण टक्केवारी 106.49% झाली. उजनीतून भीमा नदी पात्रात सोडला जात असलेला विसर्ग कमी करण्यात आला असून तो 50,000 क्युसेक करण्यात आला. तसेच उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक 25,537 क्युसेक इतकी झाली. उजनीमधून सीनामाडा उपसा सिंचन योजना 222 क्युसेक, दहेगाव उपसा सिंचन योजना 100 क्युसेक, भीमा सीना जोड कालवा 900 क्युसेक, मुख्य कालव्यात 1500 क्युसेक, वीज निर्मितीमधून 1600 क्युसेक तर धरण सांडव्यातून 50,000 क्युसेक अशा प्रकारे पाणी सोडले जात आहे.